नमस्कार, आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन. आंबिवली येथील जरीमरी रिक्षा स्टँड जवळ हॉटेल कोळीवूडची ग्रँड ओपनिंग मोठ्या उत्साहात पार पडली. सदर ओपनिंग अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर करण्यात आली. त्यामुळे चविष्ट व रुचकर पदार्थाची चव चाखण्यासाठी आता दूर जावे लागणार नाही. हॉटेल कोळीवूडमध्ये व्हेज, नॉन व्हेज अशा वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक पदार्थ चाखायला मिळतील. यावेळी हॉटेल कोळीवूडचे मालक जितेश पाटील व त्यांचे सहकारी उपस्थित होते.
आज अक्षय तृतीयेच्या या शुभ मुहूर्तावर या पंचक्रोशीमध्ये कोलीवूड नावाने ओळखले जाणारे हा परिवार आज त्याने कोलीवूड या नावाने हॉटेलची निर्मिती केलेली आहे. त्याच्यासाठी खवय्यांसाठी एक खास मेजवानी त्याने केलेली आहे. कोळी पद्धतीचा जो मसाला आहे त्या पद्धतीने इथे सर्व मेजवानी मिळणार आहे. खेकडा असेल, कोळंबी असेल, ऑमलेट असेल, वाम असेल, अशा पद्धतीचा घरगुती पद्धतीने असलेला हा हॉटेल लाईनचा व्यवसायाला ही सुरुवात करत आहे. माझ्या परिवारतर्फे त्यांना आज या शुभ मुहूर्तावर मी हार्दिक शुभेच्छा देतोय.
अ, सर्वांना प्रथम कोलीवूड परिवारतर्फे तुम्हाला सहर्ष स्वागत. आणि आज माझ्या हॉटेलची ओपनिंग म्हणजे अक्षय तृतीयातर्फे मी ओपनिंग ठेवली, म्हणजे शुभ मुहूर्त मानला जातो हा, तर मी ओपनिंग ठेवली. आणि आपल्याकडे स- बघायला गेलं तर आता कोळी स म्हणजे कोळी समाजाचे मी थीम बनवले. त्या थीममध्ये आपले कोळी आगरी लोकांची पद्धतीने जे जेवण वगैरे बनतं ते ऑल जेवण मिळत इथे. आणि व्हेजमध्ये पण आपलं सगळं प्रॉपर आहेत. आणि आमची फॅमिली आहेत, यांनी मला जो सहकार्य केलं म्हणजे एवढी मदत केली उभं राहायला, त्यांच्या हस्ते मी उभा आहे आता आणि यांच्यामुळेच आम्ही हॉटेल ओपन केलं आहे. तर आणि इकडचा ॲड्रेस आहे आपलं जरीमरी रिक्षा स्टँड जवळ, नेपच्यून रोड, आंबिवली गाव.
प्रतिनिधी इस्माईल शेख, कल्याण बुलेटीन, आंबिवली.